MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील मासाळवाडी म्हसवड येथील माणगंगा शैक्षणिक संकुलमध्ये स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ नुकताच पार पडलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून उपशिक्षणाधिकारी साईनाथ वाळेकर, प्राचार्य DY Omse, शासकीय वैद्यकीय प्रशिक्षण संस्था पंढरपूर महेश देवकाते, स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, शिक्षणाधिकारी पिसे, केंद्रप्रमुख दीपक पतंगे, सुरेश देवकाते, प्राथमिक शाळा मासाळवाडीचे मुख्याध्यापक राकेश ओतरी, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष आणि अहिंसा नागरी सह पतसंस्थाचे संस्थापक अध्यक्ष माननीय नितीन दोशी उपस्थित होते. यावेळी उपशिक्षणाधिकारी तथा शिक्षण विस्तार अधिकारी साईनाथ वाळेकर म्हणाले की, माणगंगा शैक्षणिक संकुल हे मान तालुक्यातील नावाजलेले संकुल आहे. या ठिकाणी अतिशय चांगले शिक्षण ग्रामीण भागातील मुलांसाठी चालू आहे याचा अभिमान आहे. या संकुलातील शिक्षण उच्च श्रेणीत मोजले जाईल अशी तयारी या मुलांची आहे. येथील विद्यार्थी शिक्षक खूप मेहनती आहेत, त्यामुळेच मासाळवाडी सारखा ग्रामीण भागात हे संकुल अतिशय चांगले काम करीत आहे. डॉक्टर वसंत मासाळ आणि त्यांची पत्नी सौ सविता तसेच सर्व संचालक मंडळ, सर्व शिक्षक कर्मचारी यांचे अथक प्रयत्नांनी हे संकुल नक्कीच उंच शिखरावर पोहोचेल असा मला विश्वास आहे. अध्यक्षीय भाषणात नितीन दोशी बोलताना म्हणाले, संस्थेचा विस्तार त्यांच्या प्रगतीचा आलेख पाहून भारावून गेले. ही संस्था माझी आहे. संस्था अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ आणि त्यांच्याबरोबर निरक्षर असूनही शिक्षणाची तळमळ असलेले, ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण मिळावं ह्या एकाच उद्देशाने प्रेरित झालेले संस्था सचिव नारायण मासाळ आणि संस्था उपाध्यक्ष सुखदेव मासाळ, मधुकर मासाळ तसेच सर्व संचालक मंडळ, संकुलात मार्गदर्शन करणारे गुरुजन वर्ग यांच्या मेहनतीचे फळ दिसत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.